नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुण्यात आंदेकर टोळीचा बदला घेण्याचा कट पोलिसांनी उधळला. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण होताच विरोधी टोळीने रक्तरंजित बदला घेण्यासाठी शस्त्रसाठ्यासह तयारी सुरू केली होती. रविवारी मध्यरात्री हा कट अंमलात आणण्याचा प्रयत्न सुरू असतानाच गुन्हे शाखेच्या टेहळणीमुळे संपूर्ण डाव उधळला. पोलिसांनी वॉच ठेवणाऱ्याला रंगेहात पकडले असून इतर साथीदार फरारी झाले आहेत. मात्र या कटाचा सूत्रधार अजूनही फरारी असल्याने पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. पुण्यातील कुख्यात बंडू आंदेकर आणि सूरज ठोंबरे टोळ्यांमधील वैर गेल्या काही वर्षांत चिघळले आहे. 2023मध्ये आंदेकर टोळीने शुभम दहिभाते आणि निखिल आखाडेवर नानापेठेत हल्ला केला होता. त्यात निखिलचा मृत्यू झाला होता. त्याचा बदला म्हणूनच 1 सप्टेंबर 2024 रोजी माजी नगरसेवक व आंदेकर टोळीचा बॅकबोन समजल्या जाणाऱ्या वनराज आंदेकर यांचा नानापेठेतील डोके तालीम भागात खून करण्यात आला होता. या घटनेने शहरात मोठी खळबळ उडाली होती. दरम्यान आंदेकर हत्येला एक वर्ष पूर्ण होताच विरोधी गटाकडून बदला घेण्याच्या हालचाली सुरू झाल्या. रविवारी मध्यरात्री हल्ल्याची तयारीही करण्यात आली होती. मात्र पोलिसांच्या अचूक माहिती व सतर्कतेमुळे हल्ल्याचा डाव फसला. भारती विद्यापीठ पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आणखी एकाला अटक करण्यात आली आहे. आंदेकर खून प्रकरणातील मुख्य आरोपी सोमनाथ गायकवाड व इतर आरोपी सध्या येरवडा कारागृहात आहेत. ताब्यात घेतलेल्या संशयिताने भारती विद्यापीठ परिसरात भाड्याने रूम घेतली होती. तो कोणावर वॉच ठेवून होता याबाबत अद्याप स्पष्ट माहिती मिळालेली नाही. मात्र त्याचे आंदेकर टोळीतील काही गुन्हेगारांशी संपर्क असल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. मोबाईल लोकेशन तपासातही काही जण भारती विद्यापीठ परिसरात असल्याचे उघड झाले आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.